श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शत्रुपीडेतून मुक्तता मिळण्यासाठी, कुणी आपल्यावरती काही बाधा केलेली असेल, कुणी जर आपल्याला किंवा आपल्या घरातील कुठल्या सदस्याला नजर लावलेली असेल, म्हणजे घरात काही वास्तुदोष असेल, नजरदोष असेल, कालसर्पदोष असेल किंवा पितृदोष असेल, ह्या सगळ्या दोषातून निवारण होण्यासाठी कितीही मोठी शत्रुपीडा जर तुमच्या पाठी लागलेली असेल तर त्या शत्रुपीडेतून कायमची सुटका मिळण्यासाठी, कुणी तुमच्या घरात काहीतरी करणी केलेली असेल ज्यामुळे घरातील एखादा सदस्य वारंवार आजारी पडत असेल किंवा घरामध्ये पैशांचा मार्ग बंद झालेला असेल, घरात आर्थिक चणचण ही खूप वाढलेली असेल, घरात दरिद्रता आणि गरिबी आलेली असेल, तर हे सगळं संपवण्यासाठी, गरिबी नष्ट करण्यासाठी, दरिद्रता जी आहे ती कुठेतरी कमी करण्यासाठी आणि आपल्या घराची बांध खुली करण्यासाठी, घरात जहू बाजूने पैशांचा ओघ वाढण्यासाठी आणि कितीही मोठी लागलेली जी काही शत्रुपीडा आहे ही शत्रुपीडा संपवण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी एक उपाय घेऊन आलेली आहे. बघा, या उपायाने तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुम्हाला कितीही कोणी काही त्रास देत असेल तर तो त्रास जो आहे तो त्याच्यावरतीच उलटेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याच शेजारी, आपल्याच समोरील किंवा आपल्याच अवतीभोवती असणारी जी आपलीच लोकं असतात ती आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा घराच्या अंगणात आपल्याला लिंबू सापडतात, आपल्या दारावरती आपल्याला काहीतरी उतारे केलेले सापडतात, अमावस्या किंवा पौर्णिमा आली की विशिष्ट त्रास जाणवायला लागतो, घरात अचानक कलह व्हायला लागतात आणि तेव्हा आपल्याला कळून चुकतं की माझ्या घरात कुणीतरी काहीतरी बाधा केलेली आहे. बाधा केल्यानंतर त्यातून बाहेर पडणं खरं तर खूप कठीण असतं. आपण बऱ्याचशा उपाय किंवा बऱ्याचशा सेवा करतो आणि या सगळ्या सेवांमधून आपण यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो, पण बऱ्याच वेळा काही सेवा अनुभव देतात, काही सेवा अनुभव देत नाहीत. बऱ्याच जणांचे म्हणजे मागच्या काही दिवसांपासून बऱ्याच कमेंट होत्या की ताई आम्हाला या शत्रुपीडेवरती, या बाधांवरती, या सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी एखादा रामबाण उपाय सांग. तर आज जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो उपाय कधीच फेल जाणार नाही, अत्यंत प्रभावी असणारा हा उपाय आहे. तुमच्या आयुष्यातील मोठ्यातली मोठी बाधा, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी हा खास उपाय आहे. हा उपाय कुणीही करू शकतं. ज्या व्यक्तीला वाटते की मला शत्रू त्रास देतोय किंवा माझ्या पाठी खूप मोठी काहीतरी पीडा आहे, तर तो प्रत्येक व्यक्ती हा उपाय करू शकतो. उपाय जो आहे तो कुठल्याही मंगळवारी करा किंवा कुठल्याही शनिवार. मंगळवार आणि शनिवार या दोघांपैकीच कुठल्या तरी वारी तुम्हाला या उपायाची सुरुवात करायची आहे.
याच्यासाठी तुम्हाला एक छोटंसं, खूप मोठं नको, खूप छोटं नको, मध्यम इतक्या आकाराचं असणारं एक मडकं आणायचं आहे. बाजारात कुठेही तुम्हाला असं एक छोटंसं मडकं, ज्याला माठ सुगड असंही आपण म्हणतो, तर तुम्हाला ते मिळून जाईल. ऑलरेडी घरात आहे ताई, तेच मडकं किंवा तोच माठ घेऊ का? तर नाही, तुम्हाला या उपायासाठी कोरा करकरीत स्वच्छ असणारा जो माठ असतो तो लागणार आहे. बाजारातून जिथे मातीची भांडी भेटतात तिथे तुम्हाला मिळून जाईल. तर तिथून इतका असणारा एक म्हणजे आता आमच्याकडे त्याला मडकं म्हणतात, इतका असणारा एक मडकं तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हे मडकं स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. अगोदर स्वच्छ पाणी एक दिवस अगोदरच, म्हणजे काही दिवस अगोदरच आणा आणि ज्या दिवशी हा उपाय करणार असाल त्याच्या आदल्या दिवशी हे मडकं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. थोडंसं गोमूत्र घ्या आणि ते या माठावरती शिंपडा, जेणेकरून हा माठ उपाय करण्यासाठी उपयुक्त आणि अत्यंत पवित्र होईल. त्याच्यानंतर तुम्हाला गहू घ्यायचे आहे. ठीक आहे, गहू बाजारात पण भेटतात, कोणाच्या घरी पिकत असतील तर ते घ्या, जे कुठले असतील ते घ्या, घरात साठवणुकीचे गहू असतील ते घेतले तरीही चालतील. या माठामध्ये माठाचा काठ शिल्लक राहील इतके तुम्हाला त्याच्यामध्ये हे गहू घालायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर या गव्हाच्या वरती तुम्हाला 6 लाल रंगाची फुलं ठेवायची आहेत. 6 लाल रंगाची कुठलीही फुलं ठेवा, पण ती लाल रंगाची असावी आणि ती मोजून 6 फुलं असावी. ठीक आहे, ही 6 फुलं त्या माठात ठेवल्यानंतर हा माठ तुम्हाला दोनही हातांमध्ये पकडायचा आहे. आपले हे जे दोन हात आहेत, दोन्ही हातांमध्ये हा माठ, हे मडकं तुम्हाला पकडायचं आहे. आणि ज्या व्यक्तीवरती बाधा झालेली आहे किंवा ज्या व्यक्तीला बाधेची लागण झालेली आहे किंवा ज्या व्यक्तीला काही घरात त्रास होत आहे त्या व्यक्तीवरून तुम्हाला हा माठ जो आहे तो 16 वेळा उतरवायचा आहे. वरपासून त्याच्या पायापर्यंत, डोक्यापासून पायापर्यंत 16 वेळा उतरवायचा. 16 वेळा उतरवत असताना फक्त shatrupida, शत्रुदोष, बाधा, संकट ह्या सर्वांचा नाश होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यातील सर्व संकट, बाधा, दुःख हे सगळं संपू दे. माझ्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, बाधा, कुणाची नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे. असं सगळी निगेटिव्हिटी जी आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि 16 वेळा हा माठ त्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या घराचा जो वरचा, ज्याला माळ्याचा भाग असं म्हणतात, माळा वरचा जो भाग असतो तो, तर त्या भागामध्ये तुम्हाला ईशान्य दिशेला, आता गावाकडचे जी घरं असतात त्यांना माळा जो असतो तो असतो. आता सिटीमध्ये फ्लॅटमध्ये राहत असाल तर वरती ट्रॉल्या असतात बघा, ट्रॉल्या कपाटावरती बनवलेली असतात. तर त्या भागात जो ईशान्य भाग असेल तर त्या ईशान्य भागात तुम्हाला हा माठ, हे जे मडकं आहे ते ठेवून द्यायचं आहे. आता हा उपाय मी या मंगळवारी केलेला आहे, तर संपूर्ण एक आठवडाभर हा माठ तुम्हाला वरतील म्हणजे माळ्याच्या भागात ईशान्य दिशेला एक आठवडाभर ठेवायचा आहे. पुढचा मंगळवार येईल त्यावेळेस तो माठ, ते मडकं तिथून काढायचं आहे. काढल्यानंतर ते मडकं जे आहे ते तुम्हाला एका जागी ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये असणारी जी लाल फुलं आहेत ती तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडून द्यायची आहेत आणि त्यामध्ये असणारे जे गहू आहेत ते तुम्हाला पशुपक्ष्यांना किंवा गोमातेला खाऊ घालायचे आहेत. ठीक आहे. आता हा उपाय शनिवारी केलेला असेल तर शनिवारच्या दिवशी हा उपाय केला तर पुढच्या शनिवारी तो माठ त्या माळ्यावरून ईशान्य दिशेला जो ठेवलेला आहे तिथून काढा आणि त्यामध्ये घातलेली फुलं वाहत्या पाण्यात सोडून द्या आणि त्यामध्ये घातलेले गहू गोमातेला किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घाला. फक्त एकच मंगळवारी हा उपाय करा किंवा एकच शनिवारी. हा जो मडका आहे म्हणजे हा जो माठ आहे तो पुन्हा दुसऱ्या कुठल्या तरी उपायासाठी किंवा दुसऱ्या गोष्टींसाठी तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. बघा, या उपायाने तुमच्या आयुष्यात कितीही मोठी शत्रुपीडा असेल तर ती नष्ट होईल, कितीही कोणी काही बाधा केलेली असेल तर ती नष्ट होईल. जसं तुम्ही शनिवारी किंवा मंगळवारच्या दिवशी यात गहू घालून, यात लाल रंगाची फुलं घालून त्या व्यक्तीवरून 16 वेळा जेव्हा हा माठ उतरवाल त्या क्षणात त्या व्यक्तीमध्ये असणारी बाधा, इडापिडा, नजर, शत्रुपीडा सगळं काही त्या गव्हामध्ये खेचलं जाईल. आणि जेव्हा तुम्ही हा माठ घरातील ईशान्य दिशेला ठेवाल तेव्हा एका आठवड्यात या माठामध्ये एक पवित्रता निर्माण होईल. कारण घरातील ईशान्य भाग हा दैवतांचा भाग मानला जातो. जेव्हा या भागात तुम्ही हा माठ ठेवाल तेव्हा घरातील सगळ्या नकारात्मकता, निगेटिव्हिटी ज्या आहेत त्या संपूर्ण जातील आणि तुमच्या घरामध्ये एक सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होईल, ज्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहील. जेव्हा तुम्ही यातील गहू पशुपक्ष्यांना खायला घालाल किंवा गोमातेला खाऊ घालाल तेव्हा साक्षात ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, ज्यामुळे तुमची जी काही सेवा आहे ती सेवा त्या क्षणात सफळ होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. शत्रुपीडातून मुक्तता मिळण्यासाठी हा विशेष उपाय आहे. संपूर्ण श्रद्धेने मनापासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.